श्रीस्वामीसमर्थ. देव आहे की नाही? एक छान कथा. एका शहराच्या कडेला अनिरुद्ध नावाचा तरुण राहत होता. शिक्षण पूर्ण झाले होते, पण नोकरी नव्हती. घरात जबाबदाऱ्या होत्या आणि मनात भीती. दररोज सकाळी देवासमोर उभा राहायचा आणि एकच प्रार्थना करायचा, देवा मला यश दे, देवा मला यश दे, मला मार्ग दाखव. दिवस गेले, महिने गेले, पण उत्तर काहीच नाही. हळूहळू अनिरुद्धच्या मनात प्रश्न निर्माण होऊ लागले. देव खरंच आहे का? तो माझा ऐकतो का? अंधाराचा काळ. एक दिवस त्याच्या शेवटची मुलाखतही फसली. तो पूर्णपणे खचला. तो पूर्णपणे खचून गेला होता. संध्याकाळी मंदिरात गेला, पण आज त्याच्या डोळ्यात भक्ती नव्हती, फक्त थकवा होता. तो देवासमोर बसून म्हणाला, मी मागणं थांबवलं नाही, पण उत्तरच देत नाही तू. देवाला म्हणाला, मी काही तुझ्याकडून मागवणं थांबवलं नाही, पण तू उत्तर देत नाही. त्या दिवशी त्यांनी पूजा केली नाही, फक्त तिथं बसून राहिला. शांत, खूप शांत. एक साधी घटना. तेवढ्यात मंदिराबाहेर एक वृद्ध माणूस पडला. लोक पाहत होते, पण कोणी पुढे जात नव्हते. अनिरुद्ध उठला आणि त्या माणसाला पाणी दिले, सावरायला मदत केली. वृद्ध फक्त एवढंच म्हणाला, देव फक्त भलं करो, देव तुझं भलं करो. अनिरुद्ध हसला आणि त्याच्या मनात काहीतरी हललं. त्याच रात्रीचं स्वप्न. त्या रात्री अनिरुद्धाचं स्वप्न पडलं. एक शांत आवाज, तू मला रोज विचारतोस मी तुला काय दिले, पण तू आज मला पाहिलं, तू काय दिलंस मला? माझं उत्तर नेहमी शब्दात नसतं, कधी ते कर्मातून येते. अनिरुद्ध दचकून जागा झाला. बदलायची सुरुवात. त्या दिवसापासून अनिरुद्ध बदलला. त्या दिवसानंतर तो बदलला आणि नोकरीसाठी प्रयत्न करत राहिला. पण आता तो मदतीचा मार्ग शोधू लागला. पण इतरांना मार्गदर्शन करू लागला, स्वयंसेवा करू लागला, मन शांत ठेवू लागला. काही आठवड्याच्या त्याला एक संधी मिळाली. काही आठवड्याच्या आत त्याला एक संधी मिळाली. मोठी नोकरी नव्हती, पण स्वतःवर विश्वास होता. पहिल्या पगाराच्या दिवशी तो मंदिरात गेला. पहिलेच पगार झाला आणि तो मंदिरात गेला. आज तो काहीच मागायला गेला नव्हता. तो फक्त म्हणाला, देवा धन्यवाद. तेव्हा त्याला जाणवलं की देवाने त्याला यश दिले नव्हते, देवाने त्याला योग्य माणूस बनवलं होतं. देवाने एक त्याला चांगलं माणूस बनवलं होतं. देव नेहमी उत्तर देतो, पण आपल्या अपेक्षाप्रमाणे नाही. देव नेहमी उत्तर देतो, पण आपल्या अपेक्षेप्रमाणे नाही, आपल्या गरजेप्रमाणे देतो. म्हणून देव आहे. स्वामींवर विश्वास ठेवा. आपल्याला सगळं काही स्वामीच देता, फक्त करवून घेता आपल्याकडून. कसं करायचं, काय करायचं हे स्वामींनाच माहीत असतं. म्हणून देव आहे, देवावर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. ही जर कथा जर आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.